मारुती एंटरप्राइजेस. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. सत्त्याण्णव तीस अठ्ठावन्न एकतीस चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशी शून्य पाच शहाऐंशी शहाण्णव पंचवीस.
नेमका रात्री काय प्रकार झाला होता? तुम्हाला मारहाण करण्यात आली, कोण होते ते लोक, कशावरून मारहाण करण्यात आली?
मी पाणी भरण्याकरता शेतामध्ये गेलो होतो. ते बॉलर गाडीमध्ये आले, त्यांनी पाईपावरून गाडी घातली. पाणी बंद झाल्यामुळे मी पाण्यासाठी आलो तर त्यांनी गाडीतून उतरून काठी आणि रॉडने ठिकाणी हल्ला केला आणि तिघे जण लपून बसलेले बांधाच्या कडेला.
कोण होते ते तिघे?
तो विजय ज्ञानेश्वर गाडीमध्ये होता. विजय ज्ञानेश्वर गाडी ड्रायव्हर गाडी चालित होता. त्यानंतर स- याचा राहुल वलवे वलवे आणि गीताराम गीताराम वलवे हे तिघं उतरून काठीने आणि रॉडने माझ्यावर हल्ला केला.
का बरं मारलं, कारण काय?
कारण बी जे पी आणि शिवसेनेचा प्रचार करतो आणि मी शिवसेनेचा बी जे पीना प्रवास प्रचार करतो, त्याच्यामुळं मला मारला. हे सुरक्षा व्यवस्थित वाटत नाही मला. विखे पाटील जिथं अं, म्हणतील तिथं मी तयार आहेत उपचार घेण्यासाठी.
सकाळी मी मिर्झापूरला गेलो होतो. मिर्झापूर येथे आमची प्रचाराची रॅली आणि एक अ, संवाद साधण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस आमचे कार्यकर्ते पंढरीनाथ ओलवे ते सुद्धा मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. त्याच द्वेषातून, रागातून त्या गावातील काँग्रेसचे कार्यकर्ते असलेले विजय ज्ञानदेव ओलवे, विजय ज्ञानेश्वर ओलवे आणि दुसरं काय मुलाचं नाव
तिच्या मुलाचं नाव
तन्मय तन्मय आणि अजून दोन जणांनी यांना जीवे मारायचा प्रयत्न केला. तुम्ही भाजपचं काम करता, तुम्ही अमोल खताळ बरोबर काय फिरता, तुम्ही त्याच्याबरोबर दिसले म्हणून आज बघा हे संगमनेर तालुक्यामध्ये जे लोकप्रतिनिधी सांगताय का आमच्याकडं दादागिरी दहशत नाही, आज त्याचं उदाहरण म्हणून बघा, चार दिवसापासून प्रत्येक गावामध्ये आमच्या महायुतीच्या प्रचारासंदर्भात जे फ्लेक्स लागलेले आहेत ते फ्लेक्स सुद्धा फाडण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या प्रवृत्तीच्या लोकांनी केला. आणि आता आमच्या पंढरीनाथला जीवे मारण्याचा प्रयत्न आलाय, त्याचं मुंडकं पाण्यामध्ये बुडून दाबून त्याला डोक्यावरती पायाने मारण्याचा प्रयत्न झालाय. त्याच्या मुलांनी काठ्यांनी त्याला मारलं. आता तुम्ही बघितलं असेल त्याचे दात वगैरे सगळे तोडलेत, पाठीला किती मार लागलाय, पोट त्याच्या याच्यावर छाताडावर नाचलेत ते लोक. आमची पोलीस प्रशासनाला विनंती राहील का आपण कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत थोडं सतर्क राहावं. या काँग्रेसच्या पुढाऱ्यांची येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने दादागिरी वाढलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न चालू झालाय. आम्ही कायद्याचा सन्मान करतो म्हणून शांत आहे, परंतु उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास या सर्वस्वी काँग्रेसचे लोक जबाबदार राहतील, स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार राहतील. आणि लोकप्रतिनिधींना सुद्धा आम्ही या माध्यमातून सांगू इच्छितो का आपला सुसंस्कृतपणाचा चेहरा जो बुरकाटला, आपल्याला निवडणूक लोकशाही मार्गाने लढवा. हे आपले लोक पुढे काढून आमच्या कार्यकर्त्यांना मारहाण करणार असेल तर तुमचा पराभव हा निश्चित झाला आहे. त्या पराभवाच्या भीतीपोटी जर तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना दादागिरी करणार असाल, मारहाण करणार असाल तर त्याचा आम्ही निषेध करतोय.
आपली यापुढे आता काय भूमिका?
आमची भूमिका आता सर्वात प्रथम आमचा जो कार्यकर्ता आहे पंढरी, याच्या उपचारासाठी आम्ही हे केलंय. आता घटना घडल्यानंतर तिथं गुलेवाडी ग्रामीणला ज्यावेळेस आमचा कार्यकर्त्याला दवाखान्यात नेलं तर तिथं बाळासाहेब थोरातांचा पी ए भास्कर खेमनर तिथं गिलट्या मारत होता. काय काम आहे तुमचं, मारहाण बी करायची, तुम्ही दादागिरी करायची, अधिकाऱ्यांना दबाव टाकण्यासाठी तो तिथं आला होता. त्यामुळे आम्ही आमच्या कार्यकर्त्याची आम्हाला तब्येतीची काळजी आहे, त्याच्यावरती जे झालं त्याच्या त्यामुळं माझी आता संगमनेरचा तमाम मतदार बंधू भागांना विनंती राहील का मित्रांनो बघा संगमनेरमध्ये कशा प्रकारे दादागिरी दहशत चालती, या दादागिरी दहशतपासूनच तुम्हाला मुक्त करण्यासाठी मी उमेदवारी करत आहे. निश्चित तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो का याच्यावरती जोपर्यंत ज्यांनी मारहाण केली त्यांच्यावर कठोर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही उद्या आंदोलनाचा पवित्रा घेणार आहे. जर यांनी पोलिसांनी त्या आरोपींना तत्काळ अटक नाही केली तर उद्या पोलीस स्टेशनवर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे.
मग कुठेतरी राजकारणाची पातळी खालवत चालली शेवटच्या टप्प्यात.
हे पराभव समोर दिसू लागल्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीने काम चालू केलंय हे निश्चितच संगमनेरच्या याला घातक आहे. आज पातळी खाली चालली. आज आम्ही लोकशाही मार्गाने प्रचार करतोय. आज आमचे झोळ्यामध्ये फ्लेक्स फाडला गेला, वेल्हाळ्यामध्ये फ्लेक्स फाडला गेला, सायखिंडीमध्ये फ्लेक्स फाडला गेला, प्रत्येक गावामध्ये गोडसेवाडीत फ्लेक्स फाडला गेला. आम्ही साधी कुठेही फाडले, आम्ही लोकशाही मार्गाने त्याचा सन्मान केला, ठीक आहे म्हणलो का तुम्ही फाडले हरकत नाही. आम्ही साधी तक्रार सुद्धा नाही केली, कारण आम्हाला माहिती आहे काय चाललंय का. याच्यामध्ये समोरच्या लोकप्रतिनिधींचा पराभव निश्चित झाल्यामुळं ते वैफल्यग्रस्तातून त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना, माझ्याकडे तर काही असे गुप्त बातम्या सुद्धा आल्या का काही कार्यकर्त्यांच्या घराच्या बाहेर गाड्यांमध्ये दगड व लाट्या काट्या घेऊन गाड्या भरलेल्या आहेत. त्याच्याबाबत सुद्धा आम्ही उद्या एस पी साहेबांना यावर पत्रव्यवहार करणार आणि त्यांच्याशी चर्चा करून संगमनेरमध्ये विशेष पथक मागून घेणार आहे.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर.
आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.